काही व्यक्ती येतात, उठतात आणि माईक समोर आले की काहींना लगेच ततमम व्हायला सुरुवात होते, काहींना शब्द आठवत नाहीये, काहींना पटकन घाम फुटतो, काहींना समोर एवढे श्रोते बसलेले असतात, एवढे सगळे लोक बसलेले असतात, ते पाहून काहींची घाबरगुंडी उडते. तर ज्याला चांगलं बोलता येतं, जो आपले विचार प्रभावीपणे दुसऱ्यांवरती ठामपणे त्यांना समजावून सांगू शकतो, त्यांच्या मनावरती आपले विचार, आपले मत जी आहेत ते दुसऱ्यावरती बिंबवू शकतो आणि दुसऱ्याला नियमानुसार चालायला भाग पाडू शकतो किंवा दुसऱ्याकडे जे स्किल आहे ते स्किल युटिलाइज करण्यासाठी जो भाग पाडू शकतो तोच खऱ्या अर्थाने यशस्वी होणार आहे. ज्ञान चांगलं आहे, परंतु ते जर तुम्ही प्रेझेंट करू शकला नाही, तुमच्याकडचं नॉलेज जर तुम्ही इतरांना देऊ शकला नाही, तुम्ही हुशार भरपूर आहात, जगात फार हुशार लोक आहेत, पण सगळीच्या सगळी नावारूपास येतात का? सगळेच्या सगळेच एपीजे अब्दुल कलाम होतात का? सगळेच्या सगळेच लोक विक्रम साराभाई, होमी भाभा सारखे प्रसिद्ध होतात का? नाही होत ना. मग बाकीच्या लोकांकडे नॉलेज नाहीये का? आहे, पण ज्यांना ते नॉलेज दुसऱ्यांना समजावून सांगता आलं, ज्यांना आपल्याकडे असलेलं ज्ञान, आपल्याकडे असलेली कौशल्य इतरांना देता आली, तीच लोक जगावरती राज्य करू शकली. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे असलेल्या नेतृत्व गुणामुळे ते आज पंधरा वर्ष झाले भारताच्या पंतप्रधान पदावरती विराजमान आहेत. इतर सुद्धा देशांचे पंतप्रधान जर तुम्ही पाहाल तर जे त्यांच्याकडे स्किल्स आहेत त्या स्किल्सच्या जोरावरती ते पुढे गेलेले आहेत. पण एक लक्षात ठेवा, ज्याच्याकडे चांगलं वक्तृत्व आहे, जो चांगला बोलू शकतो, ज्याच्याकडे चांगलं नॉलेज आहे आणि जो ते नॉलेज इतरांच्या समोर चांगल्या पद्धतीनं प्रेझेंट करू शकतो, तोच जगावरती राज्य करू शकतो. पूर्वीचा काळ असा होता की ज्याच्याकडे ताकद आहे तोच जग जिंकू शकत असायचा. किंवा एक आपल्याकडे एक स्लोगन आहे पा, जो जीता वही सिकंदर. मग जिंकणे म्हणजे काय, तर जो मारामारी चांगला आहे, युद्धात चांगला आहे, लढाईत चांगला आहे, तो दुसऱ्याचा पराभव करून त्याच्यावरती आपलं राज्य स्थापन करायचा आणि मग स्वतःचं कर्तृत्व सिद्ध करायचा. आज परिस्थिती बदललेली आहे. आज सिकंदर कोणाला म्हणायचं, तर ज्याला चांगलं बोलता येतं, जो आपले विचार प्रभावीपणे दुसऱ्यांवरती ठामपणे त्यांना समजावून सांगू शकतो, त्यांच्या मनावरती आपले विचार, आपले मत जी आहेत ते दुसऱ्यावरती बिंबवू शकतो आणि दुसऱ्याला नियमानुसार चालायला भाग पाडू शकतो किंवा दुसऱ्याकडे जे स्किल आहे ते स्किल युटिलाइज करण्यासाठी जो भाग पाडू शकतो तोच खऱ्या अर्थाने यशस्वी होणार आहे. मग आमचं जे पुस्तकी ज्ञान आहे ते पुस्तकी ज्ञान फक्त आम्हाला परीक्षेत पास होण्यासाठी कामी येणार आहे.
पण आम्हाला जर निवडूनच यायचं असेल, आम्हाला जर सिलेक्टच व्हायचं असेल तर केवळ पुस्तकी ज्ञान आपल्याकडे असून चालणार नाही. पुस्तकी ज्ञानाला आपल्याकडं चांगल्या व्यक्तिमत्वाची पण जोड असायला हवी. मग चांगलं व्यक्तिमत्व हे कशावरून ठरतं? तर ज्याला चांगलं बोलता येतं त्याच्यावरून त्याचं व्यक्तिमत्व चांगलं आहे. आता तुम्ही पहा, बऱ्याच ठिकाणी मोठमोठ्या सभा होतात, मोठमोठे कार्यक्रम होतात आणि सभेत सूत्रसंचालन करणारे लोक असतात. मग ते सांगतात की अमुक अमुक व्यक्ती येतील आणि तुम्हाला मार्गदर्शन करतील. मग काही व्यक्ती येतात, उठतात आणि माईक समोर आले की काहींना लगेच ततमम व्हायला सुरुवात होते, काहींना शब्द आठवत नाहीये, काहींना पटकन घाम फुटतो, काहींना समोर एवढे श्रोते बसलेले असतात, एवढे सगळे लोक बसलेले असतात, ते पाहून काहींची घाबरगुंडी उडते. हे मोठ्या लोकांच्या बाबतीत झालं. छोट्या बाळांचं उदाहरण माहिती आहे? छोटी मुलं पहा, पंधरा ऑगस्टला सव्वीस जानेवारीला भाषण करायला पुढे जातात आणि भाषणाची सुरुवात फार चांगली करतात. अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग, जमलेल्या बालमित्रांनो आणि मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला पंधरा ऑगस्ट बद्दल माहिती सांगणार आहे. अ अ अ आणि एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. बरोबर आहे. आता हे लहान मुलांच्यासाठी ठीक आहे, लहान मुलांना तेवढी माहिती नसते, तेवढं ज्ञान नसतं, पण मोठ्या मुलांचं सुद्धा बऱ्याच वेळेस ते होतं. अगोदर चांगली तयारी केलेली असते की मी आता चांगलं भाषण करणार आहे, चांगलं बोलणार आहे. पण ज्या वेळेस ते भाषण तुम्ही घेऊन जाता तर एक तर तुम्हाला समोर कागद घेऊनच बोलायला लागतं, किंवा कागद नसेल तर तुम्ही काय बोलायचं आहे ते विसरून जाता. परिणाम काय, समोर बसलेले व्यक्ती तुमच्याकडे ज्या अपेक्षेने पाहत असतात की आता हा काहीतरी चांगलं सांगणार आहे, त्या व्यक्तीचा अपेक्षाभंग होतो आणि मग सगळ्यांचा निष्कर्ष काय निघतो, या माणसाला चांगलं बोलता येत नाही. मुकेश अंबानींचं तुम्ही भाषण ऐकले का कधी? मुकेश अंबानी फार पैसेवाले आहेत का नाही, श्रीमंत आहेत का नाही? मग त्यांच्याकडे पैसा आहे, परंतु त्यांच्याकडे वक्तृत्व आहे का? नाही. ज्या लोकांकडे पैसा आहे त्यांच्याकडे वक्तृत्व नाही. जी लोक मोठमोठे उद्योजक आहेत, जी लोक फार मोठे राजकारणी आहेत, त्या सगळ्यांकडे वक्तृत्व आहे असं म्हणता येणार नाही. भारताचे माजी पंतप्रधान पहा, मनमोहन सिंग, डॉक्टर मनमोहन सिंग यांची जर तुम्ही भाषण ऐकली तर तुमच्या लक्षात येईल की त्यांचं वक्तृत्व फारसं ओघवतं नव्हतं. ओघवतं म्हणजे एकदा बोलायला सुरुवात केली की फाड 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 त्या विषयाबद्दल इत्थंभूत माहिती असणं आणि ती सगळी सगळ्यांच्या समोर मांडणं, याला म्हणतात ओघवती वक्तृत्व शैली. त्यांना मात्र प्रत्येक भाषण हे वाचून करायला लागायचं. आजही भारतात फार मोठे मोठे लोक आहेत, फार मोठमोठे ऑफिसर्स आहेत की ज्यांना भाषण करायला लावलं तर कागदावरती लिहावं लागतं आणि तेच भाषण वाचून सांगावं लागतं. मंत्री असतील, अधिकारी असतील, मोठमोठे राजकीय व्यक्ती जर बोलून बोलताना लिहिलेल्या भाषणाचा उपयोग करत असतील तर मला सांगा, हा चांगला संकेत आहे का?
आपल्याला जर आपलं वक्तृत्व आपल्या पद्धतीनं मांडता येत नसेल तर मग त्या वक्तृत्वाला काय अर्थ आहे? आणि ते वक्तृत्व आपल्याला चांगलं करता यावं, आपल्या भाषणानं समोरचा आपला प्रभावी व्हावा, समोरच्याला आपल्याबद्दल आदर वाटावा, समोरच्याला आपण किती हुशार आहोत याची कल्पना यावी, याच्यासाठी जर तुमचं वक्तृत्व चांगलं असेल तर तुम्ही जग जिंकू शकता. आणि तुमच्याकडे फार तुम्हाला मॅथमॅटिक्स मधला प्रत्येक प्रॉब्लेम सॉल्व्ह करता येतोय, सायन्स मधलं सगळं तुमच्या पाठ आहे, इंग्लिश मधलं प्रत्येक स्पेलिंग स्पेलिंग तुम्हाला येतंय, पण तुम्ही जर चांगलं बोलू शकत नसाल तर तुमच्या ज्ञानाला काहीही किंमत नाही. सगळ्यात महत्त्वाचं तुमचं प्रेझेंटेशन पाहिलं जातं. आज कुठेही जर तुम्ही गेलात तर तुमच्या प्रेझेंटेशनचा कंटेंट काय आहे याच्यापेक्षा तुमचा इंटेंट कसा आहे, म्हणजे तुम्ही प्रेडे त्या प्रेझेंटेशनमध्ये जे काही दाखवणार आहात त्याच्यापेक्षा तुम्ही ते कसं दाखवणार आहात याला फार महत्त्व आहे. आता मी जर म्हणाल की एखादा माणूस खूप चांगला आहे आणि त्याने जर फाटके कपडे घातले असतील तर आपण त्याला चांगलं म्हणू का? तो खूप चांगला आहे, फार सज्जन आहे, फार देवासारखा आहे, पण त्याच्या अंगावरती जर मळके कपडे असतील तर आपण त्याला चांगलं म्हणू का? नाही. याच्या व्यतिरिक्त एखादा फार वाईट माणूस असेल, फार चुकीचा वागणारा माणूस असेल, पण त्याचे जर कपडे स्वच्छ असतील तर आपण काय म्हणणार? काय चांगला माणूस आहे. म्हणजे त्याच्या व्यक्तिमत्वाची ओळख त्याच्या सादरीकरणावरून, त्याच्या प्रेझेंटेशनवरून होत असते. तसं फार हुशार मुलगा आहे परंतु त्याला जर चांगलं बोलता येत नसेल तर त्याची पारख केली जाऊ शकणार नाही, त्याची पारख होणार नाही. आणि म्हणून आपल्याला बारावी नंतर, पंधरावी नंतर किंवा तुमच्या ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन नंतर ज्या गोष्टी तुम्हाला कराव्या लागणार आहेत त्याचं प्रशिक्षण आपण आत्ताच बेसिक लेवललाच तुम्हाला देतो आहोत. या प्रशिक्षणाचा उद्देश हाच आहे की ज्यावेळेस तुम्ही इथून बाहेर पडणार आहात तर त्यावेळेस एक केवळ अभ्यासू किंवा गुणवंत विद्यार्थी म्हणून बाहेर न पडता तुम्ही सर्वतोपरी परिपूर्ण असलेला विद्यार्थी म्हणून बाहेर पडावं, ही आमची तळतळ आहे आणि त्याच्यासाठी आम्ही हे सगळे कष्ट घेतो आहोत. आदरणीय सय्यद सरांनी आपल्याला टीचर्स डेच्या वेळेस पण सांगितलेलं होतं की कोणीतरी या भाषण करा. त्यावेळेसची परिस्थिती तुम्ही आठवा बरं, एकही विद्यार्थी समोर येऊन दोन मिनिटांचं भाषण करू शकला नाही. दोन मिनिटं, मी तर म्हणतो पाच ओळी सुद्धा कोणी बोललेलं नसेल. खरं तर एखाद्या संस्थेच्या दृष्टीनं, एखाद्या काय म्हणत आपण व्यवस्थेच्या दृष्टीनं ही फार चुकीची गोष्ट आहे की तुम्ही विद्यार्थी घडवता आणि तुमच्या विद्यार्थ्यांना बोलता येत नसेल. असं जर असेल तर मात्र तिथे खाली पाहायची वेळ येऊ शकते आणि ती वेळ येऊ नये. आज आपला क्लास छोटा आहे, ज्यावेळेस उद्या मोठा होईल त्यावेळेस आम्हाला पण अभिमानानं सांगता यायला पाहिजे की पहा तो महाराष्ट्रात पहिला आलेला विद्यार्थी आमच्या क्लासला होता, किंवा तो इंटरव्ह्यूमध्ये पहिल्या क्रमांकाने सिलेक्ट झालेला विद्यार्थी सहारा अकॅडमीचा आहे, किंवा तो विद्यार्थी राजकारणात उतरला, त्याचं भाषण ऐकायला प्रचंड गर्दी असते, तो विद्यार्थी सहारा अकॅडमीमध्ये भाषण शिकलेला आहे. या गोष्टी सांगायला आम्हाला त्यावेळेस आनंद वाटेल जेव्हा तुम्ही इथून अभ्यासाव्यतिरिक्त जीवन जगण्याची काहीतरी गुरुकिल्ली घेऊन जा.
पुढचा विषय असा आहे की हे भाषण का शिकवायचं, भाषण शिकवायची गरज का आहे? तर सध्याचा काळ इतका बदलत चाललेला आहे की तुम्ही एका गोष्टीवरती चिटकून राहूच शकत नाही. तुम्हाला बदलाचा भाग होणं किंवा बदल स्वीकारणं हे फार गरजेचं आहे. जर तुम्ही चेंज अडॉप्ट केले तर तुम्ही सर्व्हाइव्ह करू शकता. जर तुम्ही चेंज अडॉप्ट केला नाही तर मात्र तुम्ही प्रवाहाच्या बाहेर फेकले जाल. आज तुम्हाला असं वाटतंय जाऊ दे मी आता शाळेत आहे, मोठा झाल्यावरती पाहू नोकरीचं, पण जपानमधली चीनमधली मुलं असा विचार करत नाहीत. तिकडच्या मुलांना शालेय शिक्षणाबरोबर व्यावसायिक शिक्षण दिलं जातं, व्यक्तिमत्व विकासाचं शिक्षण दिलं जातं. त्यामुळे तिकडच्या मुलांना पास झाल्यानंतर आपल्यासारखा इंटरव्ह्यू घेण्याची गरज पडत नाही. तुझं नाव काय आणि तुझ्या मागच्या भिंतीचा रंग कोणता आहे आणि भारतात किती राज्य आहेत हे त्यांना विचारण्याची गरज पडत नाही. कारण त्यांना माहीत असतं आपला जो विद्यार्थी आहे हा लहानपणापासून देशाच्या हितासाठीच तयार झालेला आहे आणि तो त्याच्या तयारीनं परिपूर्ण असल्यामुळं आपल्याला त्याचा वेगळा इंटरव्ह्यू घेण्याची गरज पडत नाही. मग ही बाकीचे जर प्रगत राष्ट्र असा विचार करत असतील तर भारतासारखं विकसित राष्ट्र या राष्ट्रांना असा विचार का करू नये? आत्ता परिस्थिती अशी आहे की जगामध्ये कुशल मनुष्यबळाची कमतरता आहे. अमेरिकेकडे चांगली टेक्नॉलॉजी असेल, इंग्लंड इंग्लंडकडे चांगली टेक्नॉलॉजी असेल, चायनाकडे चांगली टेक्नॉलॉजी असेल, पण या सगळ्या टेक्नॉलॉजीला ऑपरेट करण्यासाठी इंडियन मॅन पॉवर जी आहे त्याची गरज आहे. आणि म्हणून भारत हा जगामध्ये रोजगार निर्मिती करणारा देश ओळखला जातो. पण हे सगळं केव्हा? जर तुम्ही अभ्यासात हुशार असाल तर, जर तुमचं कम्युनिकेशन स्किल चांगलं असेल तर, जर तुम्ही चांगले दिसत असाल तर, जर तुम्ही चांगले बोलत असाल तर, जर तुम्हाला दुसऱ्यांचं चांगलं ऐकून घेता येत असेल तर. मग.